नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बदलापूर शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेला सोनिवली येथील आदिवासी पाड्यामध्ये राहणारे गौऱ्या मिरकुटे यांच्या घरातील छोट्या मुलांना, 5 मुलांना विषबाधा झाली आणि त्यातून त्यांना जो त्रास झाला, उलटा जुलाब याचा त्रास झाला आणि त्यातूनच एका 2 वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी अंत झालेला आहे या घरातील. आणि याच घराच्या बाहेर आता आपण आहोत. अचानक या लहान मुलांना त्रास होऊ लागला आणि एकाच दिवसात या कुटुंबातील या 5ही मुलांना उलट्या आणि जुलाबचा त्रास होऊ लागला आणि त्यात 2 वर्षाच्या चिमुकलीने आपला जीव गमावलेला आहे. तिचे वडील गौऱ्या मिरकुटे आहेत आपल्यासोबत. काय झालं होतं, म्हणजे तुमच्या मुलांना काय त्रास होत होता, काय खाणं पिणं काय कशात आलं?
काहीच काहीच नाही, खाना बिना काय नाही, कशाचा तर त्रासच नव्हता, फक्त जुलाब झाली तेवढीच फक्त.
किती मुलांना झाले सगळे त्रास झाला?
दोनच पहिले यांना झाले.
हा, त्याच्यानंतर मग बाकीच्यांना थोडा थोडा.
ते नाही, त्यांना झालेच नव्हती जुलाब. ते नंतर आपण त्या दिवशी नेला ना तेव्हा जुलाब झाले ते.
हा हा हा. अच्छा, आणि तुम्हाला किती मुलं आहेत?
हॉस्पिटलमध्ये गेला. मुला मला सगळे साथ आहे.
7 मुलं.
हां
त्यातल्या एक छोट्या 2 वर्षाची मुलगी, 2.5 वर्षाची होती.
हां, 2-2.5 वर्षाची.
काय नाव छोट्या मुलीचं तुमच्या?
सपना.
सपना मिरकुटे.
सपना गौऱ्या मिरकुटे.
गौऱ्या मिरकुटे. कुटुंबात किती लोक राहता तुम्ही?
10.
काय तुमचे आता हा जो आहे आदिवासी पाडा आहे, या आदिवासी पाड्यात तुम्हाला काही मदत मिळते का किंवा या ठिकाणी?
कोणी मदत इथं करत नाही आम्हाला. एक कृपया ना असा एवढी रिक्षावाले आहेत ना, पण त्या येऊनशी असं बोलावा का बाबा तुमच्या घरात असं झालंय, रिक्षा घेऊन येतो मी, तू भाडा कधी पण दे, कधी पण दे भाडा.
बरोबर. म्हणजे कालचा असा प्रसंग झाला तरी कोण आलं नाही तुमच्याकडे मदतीला, रिक्षा घेऊन जायला?
हां, कोण आला नाही, कोण नाही. आता ही आमची कुटी आहे, त्या कुटीवरती मी 4-4 5-5 माणसं घेऊन जायचो त्या पोरांना फिरवासाठी इकडे तिकडे.
अच्छा अच्छा. म्हणजे त्यांना जेव्हा त्रास होता तेव्हा तुम्हीच घेऊन जात होता?
हां, आम्ही स्वतःच घेऊन जायचो. पण असा रिक्षावाला कोण आला नाही विचारायला का बाबा जाऊ दे आम्ही तिथं जाऊनशी का काय झालं काय नाही, आपण घेऊन यांच्या जवळशी नंतर भाडा भेटेल.
बरोबर. हम्म
पण असं बोलत नाही का भाडा बिडा भेटेल एवढं हे काय नाही. ते आता बिचारा तो मोपाड्यातला तो जावई इथला, तो इथंच राहतो खोलीवरती.
हम्म. हा हा.
त्या बिचाराने आमच्यासाठी रिक्षा घेऊन आला तो.
अच्छा.
एवढं 5 हॉस्पिटल फिरवलं तरी पण बोलत होता सेंटरला घेऊन येतो मी.
हम्म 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 हम्म.
इथं आलता तो, तर बोला थांबा इथं जरा. तिथवर अशा अशा आपली बाई ते आली तेव्हा मग ते ॲम्ब्युलन्स बोलवलं.
सेविका, हा हा. अच्छा. आणि मग तुम्ही तिकडे गेल्यानंतर आता एका मुलीची तुमच्या प्रकृती अजूनही चिंताजनक असल्याचं म्हटलं जात आहे, तिची तब्येत आता कशी आहे काय?
आता ती तब्येत जरा बरी आहे.
अच्छा, ती किती वर्षाची आहे?
हां, ती आहे 4 वर्षाची आहे म्हणजे.
अच्छा, 4 वर्षाची आहे.
हां,
तुमच्या पत्नीला काय त्रास झाला?
काय नाही, काय नाही.
कोणाला काही नाही बाकी? आता हॉस्पिटलमध्ये आहेत सगळे?
हां, सगळं हॉस्पिटलमध्ये.
तुम्ही घरी आहात आणि तुमचे कुटुंब आहेत आता.
हां,
हा जो काही दुःखाचा डोंगर तुमच्यावर कोसळलेला आहे, दुःखद परिस्थिती आहे तुमच्या घरातल्या चिमुकलीचा, तुमच्या पोटच्या मुलीचा दुर्दैवी अंत झाला याच्यामध्ये.
हो.
काय तुम्हाला म्हणजे आता तुमच्या घरात ही जी परिस्थिती आहे, तुम्ही कशा प्रकारे तुमचं उदरनिर्वाह करता? पोटा पाण्यासाठी तुम्ही काय करता?
पोटा पाण्यासाठी तुळस लावतो मी. तुळस लावतो, ती पण आपल्याला हप्त्यातून भेटतं, महिन्यातून भेटतोय. तो एकटाच कमवणार, ते पण 400-500 रुपये हप्त्यातून भेटणार, तेव्हा घरात बघणार.
अच्छा.
दुसरा काय कोण नाही जोडीला आहे माझ्या, मी एकटाच जाणार कमवायला असं.
बरोबर. आणि घरामध्ये बाकी सगळे तुमच्यावरती अवलंबून आहेत, तुम्ही कुटुंब प्रमुख आहात.
हां, कुटुंब सगळं मी सांभाळतो एकटाच, पण
बाकी आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला काही सुविधा मिळतात का इकडे?
काय नाही.
मुलं शिक्षणासाठी शाळेत वगैरे जातात का तुमची?
हां, शाळेत जातो.
जातात ना? या ठिकाणी ज्या आशा सेविका आहेत त्यांनी या कुटुंबाला मदत केली होती. ज्या वेळेला त्यांना हा प्रकार कळला त्यानंतर त्यांनी ताबडतोब स्वतः प्रयत्न करून या ठिकाणी या कुटुंबाला हॉस्पिटलमध्ये नेलं, त्या ठिकाणी भरती केलं आणि एका मुलीच्या घरातच अंत झाल्यामुळे त्यांना तिचे प्राण वाचवता आले नाहीत, मात्र बाकीच्या सगळ्या मुलांचे प्राण वाचवण्यासाठी त्या कुठेतरी या कुटुंबाच्या देवदूत ठरलेल्या आहेत. आपल्या सोबत आहेत आशा सेविका ममता मेहर म्हणून, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय प्रसंग होता, तुम्हाला काय माहिती मिळाली आणि कशा प्रकारे तुम्ही पुढे मदत केली?
नमस्कार, मी ममता मेहर, कुळगाव बदलापूर नगर परिषद दुबे हॉस्पिटल अंतर्गत आणि UPSC Katrap अंतर्गत माझी निवड झालेली आहे या एरियामध्ये सोनिवली वाडीसाठी. मला 7:45 वाजता माझ्या दिराचं इथे दुकान असल्यामुळे त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला की अशी अशी घटना घडलेली आहे, 2 वर्षाची मुलगी इथे डेथ झालेली आहे. तात्काळ मी 8 वाजता इथे पोहोचून लगेच पाहण्यात आलं तर खरंच ती मुलगी डेथ झाली होती आणि सोबतची जी 4 वर्षाची मुलगी होती ती खूप जुलाब उलटा करून पूर्ण डोळे वगैरे वर केले होते. मी तात्काळ त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी आग्रह केला, परंतु त्यावेळेस त्यांनी नकार दिल्यामुळे एरियातील पोलीस पाटलांशी मी कॉन्टॅक्ट केला तर ते बाहेर असल्या कारणाने सुधाकर जाधव आणि जितेंद्र मेहर म्हणून यांना फोन केला तर ते बाहेर आहेत असं म्हणाले. मग मी आमचे जे डॉक्टर आहेत, वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला. ते म्हणाले की अंकुश सर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मी त्यांना सांगितलं. तसेच माझ्या स्टाफ सिस्टर आहेत संगीता वाधवणे आणि वाघमारे सिस्टर आहेत यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सदर परिस्थितीचा आढावा दिला. तर मला तात्काळ त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी त्यांनी यांना प्रवृत्त करा असं सांगितलं. मग मी येथे असणारे जे समाजसेवक आहेत किशोर मेहर म्हणून त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांना इथे बोलवून घेतलं. ते स्वतः दवाखान्यामध्ये स्वतःवरती उपचार घेत असून सुद्धा 10व्या मिनिटाला ते इथे उपस्थित राहिले. त्यांनी कुटुंबाशी कॉर्डिनेशन केलं आणि तात्काळ सरांनी लगेच ॲम्ब्युलन्स अवेलेबल करून दिली आणि नगरपालिकेच्या ॲम्ब्युलन्समध्ये मी पूर्ण परिवाराला असं एकूण 10 जणांना घेऊन 10 जणांना लगेच सेंट्रल हॉस्पिटलला रात्री 12 वाजता ॲडमिट केलं आणि त्यांच्यावरती उपचार चालू केले.
या ठिकाणी ज्या 2 वर्षाच्या मुलीचा घरामध्येच अंत झाला, तुम्ही या ठिकाणची परिस्थिती पाहिली, कशी परिस्थिती होती तेव्हा?
परिस्थिती म्हणजे 2 वर्षाच्या मुलीला त्यांनी झोपून ठेवलं होतं आणि बाजूलाच तिचे जी 4.5 वर्षाची जी आहे ती तिथे जुलाब करत होती आणि पूर्ण लोळत होती. तिच्या पोटामध्ये खूप दुखत होतं, त्यामुळे ती लोळत होती. दुसरा मुलगा त्यांच्या कडेवर होता, तो रडत होता, कुटुंब रडत होतं. त्यामुळे मला म्हणजे फक्त मी परिस्थितीचं हे बघितलं, गांभीर्य बघितलं की सगळ्यांना तात्काळ नेण्याची गरज आहे दवाखान्यामध्ये. तसं मी माझ्या परीने केलं.
पण त्यावेळेला कुटुंब नेत नव्हतं, कुठेतरी त्यांच्यावर कोणीतरी करणी केले का अशा प्रकारचं त्यांच्याकडून हे होत होतं, कुठेतरी अंधश्रद्धेला बळी पडलेले लोक आहेत.
नाही, ऍक्च्युली म्हणजे कदाचित त्यांच्या समाजाचा हा दृष्टिकोन असू शकतो, पण त्यांचा नकार होता की दवाखान्यात जाऊन ऑलरेडी आमचा एक जीव गेला, आम्ही त्याच्याकडे बघू की हिच्याकडे बघू, असं त्यांचं म्हणणं होतं. पण मी काउन्सिलिंग केलं की आपल्याला जिवंत जीव खूप महत्वाचा आहे, तिला नेणं गरजेचं आहे, शिवाय इतरांनाही हा त्रास आहे, आपण दवाखान्यात नेल्याशिवाय याच्यावर उपचार नाही. त्यामुळे मी त्यांना ते समजवण्याचा पुरेपूर म्हणजे 90% प्रयत्न चालू होता माझा.
जेव्हा तुम्ही आलात तेव्हा किती वाजले होते, केव्हाची घटना होती आणि नेलात तेव्हा
7:45 वाजता आधीची मुलगी डेथ झाली होती. मी 8 वाजता बरोबर एरियामध्ये आली होती. 8 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत मी त्यांच्याशी काउन्सिलिंग आणि एरियातील समाजसेवकांना बोलवणं, पोलीस पाटलांशी कॉर्डिनेशन, सरांशी आमचे जे वैद्यकीय अधिकारी आहेत राजेश अंकुश सर त्यांच्याशी बोलत होती, सिस्टरांशी बोलत होती, म्हणजे प्रत्येकाला अपडेट देत मी त्यांना बोलण्याचा प्रयत्न करत होती.
तुम्ही यांचं काउन्सिलिंगच
बरोबर 11 वाजता आम्ही इथून निघालो.
आणि आता ऍडमिट तिथे केलेलं आहे. आता तिकडच्या सगळ्या जे इथले ह्या घरातले रुग्ण आहेत त्यांची प्रकृती कशी आहे, डॉक्टरांकडून काय माहिती मिळाली आहे का?
सध्या म्हणजे ऐकीबात वरूनच आहे, मी स्वतः प्रत्यक्ष पाहिले नाहीये, पण परिस्थिती सध्या स्थिर आहे असं सांगण्यात येत आहे. बस एवढंच मला माहिती आहे.
म्हणजे बऱ्यापैकी ठीक आहेत.
बऱ्यापैकी ठीक आहेत सगळेजण. म्हणजे कालही जिल्हा स्तरावरून आपले अधिकारी आले होते, तालुका स्तरावरून अधिकारी आले होते आणि सर्वांनी तसेच बदलापूरचे सर्व MPW, आशा सेविका डिपार्टमेंट, आमच्या सर्वांनी इथे आजूबाजूला परिसरामध्ये तपासणी केली की कोणालाही अजून काही त्रास वगैरे असू शकतो, ते पाहण्यासाठी आम्ही सगळ्यांनी सर्वे केलं. त्याच्यामध्ये आम्हाला काही दिसलं नाही म्हणजे की कोणाला इतर कोणाला असा त्रास आहे.
अच्छा,
तर सगळीकडे आम्ही म्हणजे आमची यंत्रणा आजही सर्वे करण्यासाठी म्हणजे आत्ताही उपस्थित होत आहे थोड्या वेळात.
कुटुंबाकडून काय माहिती मिळाली का, काही खाण्यात काही आलं होतं किंवा काय?
नाही, त्यांनी म्हणजे थोडक्यातच माहिती दिली की आम्ही काय जेवण आणि दूध असंच फक्त आहार घेतो, एवढंच सांगण्यात आलं.
आणि डॉक्टरांनी पण अजून काही सांगितलं नाहीये का की काय विषबाधा आहे?
आणि त्यांची परिस्थिती नाही, नाही, अजून काही म्हणजे रिपोर्ट्स आले नाहीयेत. स्टूल वगैरे त्यांचं चेकिंगला गेलं एवढं मी ऐकिवात आहे, फक्त फॅमिली मेंबरने सांगितलंय मला.
अच्छा. पण हे खूप महत्वाचं आणि खूप समाजासाठी आवश्यक असलेलं काम जे आहे ते तुम्ही केलेलं आहे. कारण खऱ्या अर्थानं ज्या वेळेला आपल्याला ही परिस्थिती कळते, गंभीर परिस्थिती आहे, त्यावेळेला एक आशा सेविका म्हणून अगदी तुम्ही आलात आणि कुठेतरी त्यांना मदत मिळेल यासाठी प्रयत्न केले. अगदी रुग्णालयात दाखल करण्यापासूनचे सगळे तुम्ही प्रयत्न करून बाकीच्या सगळ्यांचे प्राण वाचवलेले आहेत. तर खऱ्या अर्थानं आपली बदलापूरच्या माध्यमातून तुम्हाला एक म्हणजे चांगला सल्यूट आहे आमच्याकडून की तुम्ही एक खूप चांगलं काम केलेलं आहे.
Thank you, धन्यवाद.
आणि या सगळ्या परिस्थितीची आपण जर बघतोय, आदिवासी पाडा आहे, अनेक लोकांमध्ये अंधश्रद्धा आहे किंवा एक शिक्षणाचा आभास असल्यामुळे ही जी परिस्थिती आहे, जेव्हा तुम्ही या ठिकाणी सर्वेसाठी येत असता किंवा त्यांचं काउन्सिलिंग, कशा प्रकारची अडचण येते, इकडच्या लोकांचा कशा प्रकारची मानसिकता असते?
हो, हा पहिलाच प्रकार नाहीये, याच्या आधीही मला खूप वेळा अडचणी आलेल्या आहेत. इथे मोस्ट ऑफली म्हणजे डिलेव्हरी ही होम बेस्ड डिलेव्हरी करण्याचा प्रयत्न केला जातो. अक्षरशः म्हणजे मी एरियामध्ये असे गुप्त खबरी ठेवलेले आहेत आणि मग ते मला सांगतात की मी तिची तारीख जवळ आल्यानंतर मी रोज अपडेट घेत असते की झाले का, हिला कळा चालू झाल्यात का. मागे सुद्धा असाच एक घटना घडली होती इथे आणि त्यामुळे माता मृत्यू सुद्धा झाला होता. अक्षरशः आम्ही तेव्हा सुद्धा किशोरदादांच्या मदतीने आम्ही जबरदस्तीने अँब्युलन्सने त्या मातेला घेऊन गेलो होतो. आणि असे खूप वेळा असे घडतात, हे लोक सांगत नाहीत आणि आजार जरी असेल तर तो लपवून ठेवला जातो. याच प्रभागामध्ये तुम्हाला लेप्रसीचे, टीबीचे पेशंट आहेत, ऍक्टिव्ह आहेत आणि त्यांची ट्रीटमेंट मी खूप म्हणजे गुप्तरित्या त्यांना गोळ्या वगैरे देऊन सगळ्या गोष्टी आता पुरेपूर करत आहे.
म्हणजे त्या ठिकाणी सर्वेसाठी तुम्ही नियमित येता आणि या सगळ्या
हो, रोजचा डेलीचा सर्वे आहे, रोजचा अपडेट माझा असतं एरियामधून. कोणाला काही लहान बाळापासून ते अगदी वरिष्ठापर्यंत, कोणाला काही थोडासा जरी त्रास असेल तर मी स्वखर्चाने त्यांना आपल्या OPD घेऊन जाते, कारण ते पेएबल हे कंडिशनमध्ये नाहीये, हे लोक फक्त मजुरी करतात.
आपण आत्ताच ऐकलेलं आहे, ममता मेहर आशा सेविका आहेत, त्यांनी जे प्रयत्न केले त्यामुळे या घरातील इतरांचे प्राण वाचले. त्यांनी ज्यांची मदत घेतली या ठिकाणचे समाजसेवक किशोर मेहर आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूयात. जेव्हा ही घटना घडली आणि ममता मेहर यांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केला, काय परिस्थिती होती? तुम्ही इथे आल्यानंतर सगळी मदत पोहोचवताना कशा अडचणींना सामोरं जावं लागलं?
नमस्कार, माझं नाव किशोर मेहर. मी वामनदादांच्या आशीर्वादाने इथे समाजसेवेचं कार्य करत आहे. मला जेव्हा रात्री 9 वाजता आशाताई ममता मेहर यांचा फोन आला का वाडीमध्ये गौऱ्या मिरकुटे याची मुलगी एक मयत झालेली आहे आणि दुसरी मुलगी अत्यंत गंभीर परिस्थितीत आहे, तर त्यांना आपल्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
गंभीर.
तर मी एक 10-15 मिनिटात जागेवरती येऊन परिस्थिती बघितली. नंतर त्यांचं असं म्हणणं होतं गौऱ्याचं का बाबा ही मुलगी जी वारली आहे तिचंच कार्य करू आपण, दुसऱ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये आपल्याला ॲडमिट करायचं नाही म्हणून. पण मी काशीनाथ काशीनाथ आणि आशाताई मेहर यांनी आम्ही सर्वांनी मिळून गौरायाची समजूत काढली, बाबा ही चुकीची गोष्ट आहे, आपली जी जिवंत मुलगी आहे तिला आपण पहिले हॉस्पिटलमध्ये नेण्याचा प्रयत्न करू आणि तिचा जीव वाचवू. त्याचा थोडा वेळ त्याच्याशी विचार विनिमय करून त्याला समजवलं आणि सर्व घरातील जे
इतर जे
इतर आजारी पेशंट होते त्यांना पण आम्ही ॲडमिट करून घेतलं हॉस्पिटलमध्ये उल्हासनगर.
ही जी परिस्थिती आहे यांच्यामध्ये कुठेतरी शिक्षणाचा अभाव आहे किंवा अंधश्रद्धेला पण बळी पडलेले असतात हे लोक, त्यावेळेला किती त्रास होतो या सगळ्यांबरोबर म्हणजे हे करताना?
नाही, अंधश्रद्धा तर आहेच, आदिवासी वाडीमध्ये अंधश्रद्धा आहेच. मी वेळोवेळी त्यांना समजत असतो का तुम्ही तुमच्या समाजात जे आहे ते पण करत राहा, पण हॉस्पिटलमध्ये पण तुम्ही जात राहा, का त्यातून आपल्याला गोळ्या औषधं खाऊन व्यवस्थित वाटेल म्हणून.
बरोबर. आता ही परिस्थिती बघितलेली आहे आपण. या ठिकाणी कुठेतरी काउन्सिलिंग, त्याचबरोबर प्रशासनानं या ठिकाणी बाकीच्या सुविधा पुरवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत असं नाही का?
मी वेळोवेळी नगरपालिकेकडे म्हणणं मांडत असतो का आदिवासी वाडीत तुम्ही मेडिकल कॅम्प लावा किंवा घरोघरी जाऊन त्यांचा
सर्वे करा.
सर्वे करा म्हणून, पण ती घटना नगरपालिकेकडनं होत नाहीये. आशाताई नेहमी मला सांगत असतात का आपल्या वाडीमध्ये लेप्रेसीचे आणि इतर पेशंट वाढत आहेत, तर दादा लक्ष घाला म्हणून.
इतर रुग्ण आजार
आम्ही प्रयत्न तर करतोय, पण आमच्या प्रयत्नांना अजूनपर्यंत काही यश येत नाही.
कुठेतरी प्रशासनाची उदासीनता, त्याचबरोबर या ठिकाणी अंधश्रद्धेला बळी पडलेले हे जे आदिवासी समाज आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्याही सोयीसुविधा पुरवताना होत असलेल्या अडचणी आणि होत असलेला उशीर या सगळ्यामागे हे कारण असू शकतं. आज काल जी काही घटना घडलेली आहे, परवाच्या दिवशी ही घटना घडलेली आहे. परवा गुरुवारी साधारण किती परवा गुरुवारच्या दिवसात ना,
हो, गुरुवारी रात्री ही घटना घडलेली आहे.
आणि दिवसभरात यांना त्रास झाला असं त्यांनी सांगितलं.
हा, ते म्हणतायत त्रास झाला असं गुरुवारी, पण मला संध्याकाळी कळलं. माझी ट्रेनिंग होती पंचायत समितीमध्ये पूर्ण दिवस. मी 7 वाजता घरी आली आहे आणि 7:45 वाजता मृत्यू झाल्यानंतर मला लगेच तात्काळ इथून माझ्या दिरांनी कॉन्टॅक्ट करून सांगितलेलं आहे की असं असं घडलं म्हणून.
या ठिकाणी ममता मेहर यांनी माहिती दिलेली आहे. गुरुवारच्या दिवशीची ही घटना आहे, गुरुवारच्या दिवशी ही घडलेली घटना आहे. या कुटुंबातली परिस्थिती आपण बघतोय. या कुटुंबातले ज्या छोट्या मुलीचा दुर्दैवी अंत झालेला आहे, तिचा आपण या ठिकाणी फोटो बघू शकतो. या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. चिमुकली आहे एकदम.
या ठिकाणी हे कुटुंब या परिस्थितीत या घरात राहतंय. कुठल्याही प्रकारचं आर्थिक हातभार यांना नाहीये. अगदी हातावर पोट असलेली ही लोक आहेत, श्रमकष्टकरी अशी लोक आहेत. एक दिवसाच्या मोलमजुरी करून आपल्याला जो काही पैसे मिळतो त्यावर हे आपलं कुटुंब जगवत असतात. यांच्या घराची आपण परिस्थिती बघतोय. घर यांना मजबूत पक्क घर मिळत नाही अशी परिस्थिती आहे आणि या परिस्थितीत जगणाऱ्या या लोकांचा वाली कोणाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय, कारण यांना कुठेतरी मदतीची गरज आहे. आज पालिका प्रशासन असू देत किंवा राज्य प्रशासन असू देत, आदिवासी